मोखाडा तालुक्यातील शिरसगाव येथे निसर्गवासी अनंता ईधे यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात त्यांच्या कुटुंबियांनी पुत्र संजय अनंता ईधे, सून शशिकला संजय ईधे व नातू श्रेयस संजय ईधे सहभागी होत एक फूल ना फुलाची पाकळी या भावनेतून विद्यार्थ्यांना मदतीचा हात पुढे केलाय. निसर्गवासी अनंत बाबांना मदत करताना खूप आनंद होत असायचा व त्यांना शिक्षणाचे, समाजकार्याची खूप गोडी होती. ते नेहमी अग्रेसर असायचे. बाबा नेहमी शाहू फुले आंबेडकर या चळवळीत काम करायचे. या प्रसंगी मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना मार्गदर्शनही करण्यात आले. यामध्ये राजेंद्र जागले, उपसरपंच मिलिंद बदादे, सामाजिक कार्यकर्ते भालचंद्र साळवे, आवाज महाराष्ट्राचा गायक मनोज गांगुर्डे, कृष्णा जाधव व सामाजिक कार्यकर्ते देवचंद जाधव, अलका गांगुर्डे यांचा समावेश होता. कार्यक्रमास विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यांनी या उपक्रमाचा लाभ घेतलाय. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
छोटी मुलं आज लहान वयातच जर का शिक्षणाकडे वळली तर खऱ्या अर्थाने बाबांना तीच आदरांजली असेल. अशा माध्यमातून ईधे सर व ईधे मॅडम व विथ संपूर्ण ईधे फॅमिली, श्रेयश आणि संपूर्ण उपस्थित गांगुर्डे फॅमिली यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम छोटा मोठा का होईना, गर्दी कमी पण दर्दी भरपूर आहे. या माध्यमातून आज तीस मुलं असतील, हा तीस मुलांचा संदेश, बाबांचा आदर्श, बाबांची जी आदरांजली आपण या ठिकाणी शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून केलेली असून ही आपल्याला तीस नसून तर तीनशे लोकांपर्यंत पोहोचवायची.
कामा.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, त्यानंतर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि माणसाला माणूस म्हणून जगण्याचं स्वातंत्र्य देणारे, माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी अधिकार प्राप्त करून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आणि आज ज्यांचा स्मृतिदिन आहे ते आमचे सर्वांचे लाडके बाबा आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष जागले सर, इथे उपस्थित सर्व मंडळी, सर्व चिमुरडे, लाडके, या सर्वांना या ठिकाणी मी अभिवादन करते. आज बाबांचा प्रथम स्मृतिदिन आहे आणि बाबांविषयी बोलायचं म्हटलं तर बाबा हे पूर्ण खोडाळा गावचे लाडके असं व्यक्तिमत्व होतं आणि सर्वांना सतत मदतीचा हात देणारे. त्याचप्रमाणे गावात कोणी अनोळखी व्यक्ती आला आणि त्याला राहण्याची सोय नसेल, एक दिवस राहण्याची सोय नसेल, कुठे जायला बस नसेल, तर बाबा त्याची विचारपूस करत असते, आपुलकीने विचारपूस करायची की बाबा तू कुठला आहे, कुठे जायचंय, तुला राहायची सोय नाहीये, चल माझ्या घरी. ते कोणत्याही अनोळखी व्यक्तीला आपल्या घरी घेऊन यायचे, त्याची जेवणाची सोय करत असायचे, राहण्याची सोय करत असायचे आणि दुसऱ्या दिवशी त्याला त्याला ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी पोहोचवत असायचे. त्याचप्रमाणे सर्व लोकांनाही, गावकऱ्यांना ते मार्गदर्शन करत असायचे. कुणीही मार्गदर्शनासाठी आले तर मार्गदर्शन करायचे. त्याचप्रमाणे आपले जे कुटुंब होतं या सर्व कुटुंबावर त्यांचं खूप प्रेम होतं. स्त्री पुरुष समानता आपण पुस्तकात शिकतो, बघतो, पण बाबांनी ही पूर्वीच अंमलात आणली होती. आपल्या कुटुंबातच फक्त त्यांनी मुलांना शिक्षण नाही दिलं तर मुलींनाही शिक्षण दिलं, मुलींनाही व्यवस्थित शिक्षण दिलं, त्याचप्रमाणे जॉबलाही लावलं. फक्त मुली लाडक्या असतील पण सुना नाही असं नाही. तर जेव्हा आमचं लग्न जमलं तेव्हा मी एस वायला होते. मला वाटलेलं आता एस एस वायला आहे, लग्न जमलंय, आता पुढे काही शिकण्याची गरज नाही. परंतु बाबांनी सांगितलं की नाही, आता ही परीक्षा झाल्यानंतर आपण तुझं लग्न करूयात. आणि त्यानंतर पुन्हा बी ए कंप्लीट केलं, त्यानंतर एम ए केलं, त्यानंतर बी एडला ॲडमिशन घेतलं आणि जॉब मिळेपर्यंत बाबा काही शांत बसले नाही. जेव्हा कुणाला जॉब मिळाला, कुणी पास झालं तर त्यांना खूप आनंद होत असायचा. पूर्ण गावामध्ये ते पेढे वाटत असायचे. अशा प्रकारे फक्त सुनांना, मुलांना, नातींना असंच त्यांनी शिकवलं नाही, तर आजूबाजूचे परिसरातले सुद्धा लहान मुलं असतील, कुणाला शिक्षणाची काही सोय नसेल, पैसे कमी पडत असतील तर पैशांची सुद्धा ते त्यांना नेहमी मदत करत असायचे. अशा प्रकारे त्यांनी सर्वांना.
चाळीत राहत होते आणि ते ज्या चाळीत राहायचे त्या ठिकाणी एक त्यांच्या दोन खोल्या होत्या. एका खोलीमध्ये स्वयंपाकघर, तिथंच लाकडं, दुसऱ्या खोलीमध्ये बकरी बांधलेली असायची, त्याचं सामान आहे, तिथंच त्यांची अभ्यासाची खोली. आणि त्यांच्या शेजारी एक कुटुंब राहत होतं. ती एक बाई त्या कुटुंबातली प्रेग्नेंट असते, गरोदर असते. आणि मग नऊ महिने आणि नऊ दिवस झाल्यानंतर काय होते आपल्याला माहिती आहे, त्या पोटात दुखायला सुरुवात होते आणि मग तिची डिलिव्हरी होती. आणि त्यावेळेसच त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर कुठेतरी बाहेर गेले होते आणि जरा उशीर आले. आणि त्यांची पत्नी रमाबाई, बरोबर की नाही, ती त्यांना बाबासाहेबांना काय म्हणते, साहेब. काय म्हणायची? साहेब. ती म्हणते की साहेब तुम्ही आज जरा उशीर झाला याला, तुम्ही लवकर यायला पाहिजे होतं, कारण आपल्या शेजारची जी बाई आहे ना तिच्या पोटात दुखत होतं आणि तिची डिलिव्हरी करायची होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रश्न पडला, मग ते म्हणतात की रामू, आपल्या पत्नीला ते रामू म्हणायचे, रामू मी काय त्या माणसांचा डॉक्टर नाही. म्हणजे तुम्ही तर तुम्हाला सगळे डॉक्टर म्हणतात. मग बाबासाहेब म्हणतात की मी पुस माणसांचा डॉक्टर नाही, मी पुस्तकांचा डॉक्टर आहे. रमाबाईला प्रश्न पडला की माणसाला जसा ताप, खोकला, थंडी वाजते, बरोबर की नाही, आजार होते, डिसेंट्री होते आणि मग माणसावर ते उपचार करतात. मग माणूस आजारी पडल्यानंतर ते डॉक्टर त्यांना उपचार करतात. हे म्हणतात पुस्तकाचा डॉक्टर, पुस्तक आजारी कसे पडतात? मग बाबासाहेब हसू लागतात, सांगतात की समाजाला पण अशाच प्रकारचे आजार झालेले असतात. कोणता असतो आजार? जातीयतेचा आजार, विषमतेचा आजार, बरोबर की नाही? त्याचप्रमाणे शिक्ष व्यसनाधीनता असेल, शिक्षण पासून अभाव, म्हणजे शिक्षण शिकवण देत नाही, हे असे आजार झाले असतात. आणि मग त्या ठिकाणी मी त्या पुस्तकांचा डॉक्टर आहे. आणि बाबासाहेब आंबेडकर हे खरोखर त्यांनी तीनशे पंच्याण्णव कलमाचं एकच अंजे असं इंजेक्शन दिलं, म्हणजे संविधान दिलं. कोणासाठी? समस्त भारतीयांसाठी, सगळ्या जाती धर्माच्या लोकांसाठी, महिलांसाठी, ज्यांनी ज्यांनी बाबासाहेबांचा विरोध केला त्यांच्यासाठी सुद्धा. आणि त्या ठिकाणी त्यांनी तीनशे पंच्याण्णव कलमाचं असं इंजेक्शन त्या मनुवादी म्हणजे जातीयतेला टोचलं. आणि त्या ठिकाणी जो आपला दलित समाज असेल, आदिवासी समाज असेल, बहुजन समाज असेल, भटक्या विमुक्त समाज असेल, जो रोगी झालेला होता त्याला इंजेक्शन दिल्यानंतर तो उठून काय झाला, चालायला लागला, बोलायला लागला, शिकायला लागला, आपले अधिकार तो मागायला लागला आणि सक्षम झाला. बरोबर की नाही? म्हणजे बाबासाहेबांनी अशा प्रकारे ते जातीयतेचं त्या ठिकाणी ऑपरेशन केलं आणि माणूस उभा केला. कोणता? जो पिचलेला होता, बरोबर की नाही? आणि बाबासाहेबांनी आपले तीन गुरु मानले होते, त्यामध्ये बुद्धांना गुरु मानलं होतं. बुद्धांनी जगात मध्ये सर्वात प्रथम मंत्र दिला होता, बहुजन हिताय बहुजन सुखाय. त्यानंतर त्यांचे दुसरे गुरु होते महात्मा फुले. महात्मा फुले काय म्हणतात? विद्येविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र कसले, इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षण जर नसेल तर माणूस हा पशुसम आहे. आणि बाबासाहेबांनी सांगितले शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.